बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती सोहळ्याचे औचित्य साधून शिवसेना नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकू निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभास प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शिवसेना उपनेता ज्योती ठाकरे, ज्येष्ठ नगर.
मुळात हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांनीच सांगितलेला आम्हाला दिलेला वसा आणि वारसा 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
जय
तर मला वाटते राजकारणाचा भाग बाजूला ठेवला तर आपल्या प्रभागातल्या महिलांचा सन्मान करणं, त्यांना मानाचं स्थान देणं हे सातत्यानं मनोज हळदणकर आपले इकडचे उपजिल्हा प्रमुख आणि त्यांच्या सौभाग्यवती करत असतात.
जय शिवाजी. खूप उत्कृष्ट असा पोवाडा या पोरीने या ठिकाणी सादर केला. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. जोरदार टाळ्या, कारण की एवढा पोवाडा लक्षात ठेवणे आणि त्या गुरमीत तो गाणे याला खूप महत्व आहे.
आणि केवळ हळदी कुंकू हे नाही, पण हळदी कुंकवाच्या बरोबर रक्तदानाचा कार्यक्रमही घेतात. आजही मला वाटते 109 110 बॉटल्स रक्तदानच्या माध्यमातून जमलेले आहेत. म्हणजे समाजातल्या कुणातरी रोग्याला किंवा कोणातरी निरोगी नसलेल्या माणसाला त्याचा लाभ होतो, ही एक अतिशय आनंदाची बाब आहे. आणि मी खूप लवकर आले एवढ्यासाठी की एखादा कार्यक्रम छोटा आहे की मोठा आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, पण त्या कार्यक्रमातून कोणता संदेश समाजामध्ये जातो हे पाहणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं. आणि मी इथे पाहिलं की या भागातल्या छोट्या छोट्या मुलांनी जे सादरीकरण या व्यासपीठावर केलं आहे, मला असं वाटतं ह्या उभरत्या कलाकारांना त्यांचे सुप्तगुण दाखवण्याचं हे चांगलं व्यासपीठ आहे. आणि त्यामुळे अशा विविधांगी प्रकारांनी त्यांनी मग रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असतील, हे 5-6 कार्यक्रम एका जयंतीच्या निमित्तानं घेतात आणि समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आमच्या मनोज हळदणकरांचं, त्यांच्या सौभाग्यवतींचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करायला मी आज इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले.
यावेळी अभिनेत्री गौरी किरणने देखील हळदणकर कुटुंबाचे कौतुक केले.
मी मगाशीच म्हटलं तसं की घरी आल्यासारखं वाटलं याचं कारण मनोजदादा हळदणकर आणि सौ मनाली हळदणकर या दोघंही गुहागरमधले आहेत, मी दापोलीची आहे, त्यामुळे कुठेतरी गाववाले गाववालेवाली प्रतिक्रिया आमची झाली. शिवाय माझी सुरुवात झाली होती शिवसेना कलामंच म्हणजे शिवसेनेच्या एका छावा कलामंच नावाच्या ग्रुपमधून, जिथून मी अभिनयाची सुरुवात केली होती. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी एका एजन्सी थ्रू आम्ही PRचा काम करायचो. सो दोन्ही प्रकारचे पक्ष आणि अशा अशा पद्धतीने आम्ही एकत्र आलो. तर मला असं वाटलं की घरच्या स्टेजवर मी आले आज आणि सगळ्या महिलांना भेटून फार छान आनंद झाला. आणि मी काल एक व्हिडिओ बाईट दिला होता ज्यामध्ये म्हटलं होतं छान नटून तटून या, आणि खरंच सगळ्या खूप सुंदर नटून तटून आल्यात, खूप छान दिसतात. आणि भव्य हा फक्त शब्द नाही आहे, खरंच इथे तुम्ही जर बघाल हे फुटेज जेव्हा, तर खूप महिला आल्यात. खरंच हा भव्य हळदी कुंकू समारंभ आहे. आणि आता मनालीताई माझ्या बाजूला आहेत, इतक्या सुंदर दिसतात. मी येताना म्हटलं अहो लोकांना असा प्रश्न पडेल, म्हणजे त्यांना सगळे ओळखतात म्हणून ठीक आहे, पण इतक्या सुंदर सुंदर बायका बाजूला होत्या, तर म्हटलं लोकांना प्रश्न पडेल कदाचित महिलांना, नक्की हिरोईन कोण आहे यातली. तर खूप पॉझिटिव्ह वाईब आहे इथे आणि सगळ्या महिला खूप सुंदर आहेत. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, मी लकी ड्रॉ काढला, मला फार मजा आली ती गोष्ट करताना, कारण याच्या आधी मी असं कधी केलं नव्हतं. आणि तेच सांगते की पुन्हा एकदा घरी आल्याचं फिलिंग झालं आहे. आणि संक्रांतीमध्ये हे कार्यक्रम सतत चालू असतात, त्यातला हा पहिला कार्यक्रम आहे माझा संक्रांतीचा, कारण आमचे सतत शूट्स चालू असतात, सतत खूप हेक्टिक शेड्यूल असतं, तर त्यामधून पहिला कार्यक्रम असल्यामुळे माझ्यातला उत्साह जरा जास्तच आहे. सो खूप मजा आली. Thank you, thank you Manali.
या कार्यक्रमावेळी महिला सदस्यांनी सर्व महिलांना हळदी कुंकू लावत वाण दिला. या हळदी कुंकू सोहळ्याप्रसंगी किल्ले दर्शन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा अशा विजेत्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव केला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सकाळी त्यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर तसंच डोळ्यांचं चेकअप साठी विविध प्रांतातून लोकं आल्यावर खूप प्रोत्साहन दिलं आणि महिलांसाठी महिलांचा हळदी कुंकू समारंभ आम्ही आयोजिलं होतं. त्याच्यासाठी सगळे मान्यवर उपस्थित राहून महिलांसाठी महिलांसाठी खूप मोठं प्लॅटफॉर्म निर्माण करून तसंच आम्ही रांगोळीवर किल्ले प्रदर्शन स्पर्धा घेतली, त्याचं पारितोषिक वितरणही ज्येष्ठांच्या हाती करण्यात आलं. खूप प्रमाणात महिला उपलब्ध असताना आम्ही म्हणजे महिलांची हळदी कुंकूच्या निमित्ताने देवाणघेवाण करण्यात आली, विचारांची देवाणघेवाण करण्यात आली आणि माझ्या सर्व महिलांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
आज बाळासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून सकाळी रक्तदान, आरोग्य शिबिर आणि संध्याकाळी आता हळदी कुंकू समारंभ, त्याचबरोबर किल्ला रांगोळी आणि मुलांचं नृत्य स्पर्धेचं व्यासपीठ आज या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न होत आहे. रात्रीचे 12 वाजलेत. खऱ्या अर्थानं इतका मोठा उत्साहात हा हळदी कुंकू या ठिकाणी संपन्न होत आहे. मला वाटतं आता यापुढे मला हळदी कुंकू 2 दिवस ठेवावं लागेल, कारण वेळ कमी पडतो आणि स्वाभाविकच आहे की मुलं नाराज होतात. त्यांच्यासाठी आपण हे करतो, त्यांना थोडासा वेळ या ठिकाणी मिळाला पाहिजे. महिलांच्या बरोबर मुलांची सांगड घातल्यामुळे थोडीशी अडचण होते, हे मी समजू शकतो. मग त्या सगळ्या मुलांचं मी कौतुक अभिनंदन आजच्या या दिनी करेन की खूप चांगलं, म्हणजे शाळेत आता गॅदरिंग होत नाहीत, मुलांमध्ये संवाद होत नाहीत, मग असं कुठेतरी मोकळं व्यासपीठ असावं ही गरज आहे आणि गरज ओळखूनच आम्ही या ठिकाणी काम करतो. थोड्या वेळापूर्वी पाहिला असेल तर ज्योती ठाकरे आमच्या उपनेत्या बोलल्या. खऱ्या अर्थानं या ठिकाणी विद्यार्थी दशकातील विद्यार्थ्यांची मनं घडली गेली पाहिजेत, नव्हे ते घडवली गेली पाहिजेत, अशा प्रकारचं काम वास्तव्यात या ठिकाणी सुरू आहे. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी माझं या ठिकाणी कौतुक केलं. पण हे कौतुक खऱ्या अर्थानं माझं एकट्याचं नाही आहे. कधीच हे हाताची बोटं ज्याप्रमाणे एकत्र केल्यानंतर एक मूठ किंवा एक ताकद बनते, ती ताकद या ठिकाणी सगळ्यांच्या एकोप्यानं, एक दिलानं आणि संकल्पनेतून या ठिकाणी साकार होते. मी प्रभाग क्रमांक 13मध्ये आपण या ठिकाणी पाहत असाल की सगळे कार्यकर्ते, मग छोटा बाल शिवसैनिक असो, वयोवृद्ध ज्येष्ठ शिवसैनिक असो, पदाधिकारी असोत, महिला असो की युवा सेनेचे पदाधिकारी असो, सगळ्यांनी या ठिकाणी एक विचारांची आणि एक ध्यासाची माळ या ठिकाणी चांगल्या प्रकारे गुंफलेली आहे आणि त्यातूनच आज या ठिकाणी आम्ही यशस्वी होतो आहे. आणि खऱ्या अर्थानं मी मनापासून धन्यवाद देतो की महिला वर्गांना की आज त्यांनी रक्तदान शिबिरामध्ये पण मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि हळदी कुंकू या ठिकाणी आम्हाला वाण कमी पडले, म्हणजे 1500च्या वर महिला या ठिकाणी होत्या. मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि या ठिकाणी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.